नमस्कार. ही पुरणपोळी पहा ना, किती मस्त अशी छान टम्म फुगलेली आहे. आज आपण अशीच ही टम्म फुगलेली गुबगुबीत मस्त अशी काटोकाट पुरण भरलेली, पण पुरण यंत्राचा किंवा मिक्सरचा वापर न करता आपण कसं पुरण केलं आहे आणि पुरणपोळी आपली कशी मस्त अशी मऊ लुसलुशीत झाली आहे ती आपण आज पाहणार आहोत, अगदी सोप्या पद्धतीने, काहीही तामझाम न करता. तर त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहा, सुरुवातीला मी 1 कप चणा डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आपल्याला डाळ. आणि पहा, 4 तास मी डाळ भिजत ठेवली होती आणि 4 तासानंतर तुम्ही बघताय डाळ आपली व्यवस्थित भिजलेली आहे. तुम्ही रात्रभरसुद्धा ही डाळ भिजवू शकता. आता एक कुकर घेतलेला आहे मी, लहान कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये ही सगळी डाळ पाण्यासहित मी घातलेली आहे. डाळ स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी घातलेलं होतं, त्यामुळे ते पाणीसुद्धा मी घेतलेलं आहे. आणि आता ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता ह्यामध्ये थोडंसं अजून पाणी मी ॲड करते. डाळ शिजायला जितकी आपल्याला पाणी लागेल तितकं आपल्याला पाणी ह्यामध्ये घालायचं आहे. थोडीशी ह्यामध्ये आता मी हळद घालणार आहे. हळद घातल्याने पुरणाला छान असा रंग येतो. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, हे पहा अशा तऱ्हेने. आणि आता कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि आता आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या द्यायच्या आहेत, म्हणजे डाळ आपली व्यवस्थित शिजेल. तर इथे मी कुकर गॅसवर ठेवलेला आहे. आपला कुकर होतोय तोपर्यंत आपण पोळीसाठीची कणिक भिजवून घेऊया. तर इथे पहा, ज्या वाटीने 1 कप चणा डाळ घेतली त्याच वाटीने मी 1 कप गहू पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर पूर्ण गहू पीठ नको असेल तर त्याऐवजी तुम्ही पूर्ण मैदासुद्धा घेऊ शकता किंवा अर्धा मैदा आणि अर्ध गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. थोडंसं मीठ टाकायचं आणि पुरणपोळीला रंग छान येण्याकरता थोडीशी हळद घातलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आणि आता पहा, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला कणिक भिजवून घ्यायची आहे. जशी आपण चपाती करता कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडीशी सैलसर आपल्याला कणिक इथे भिजवून घ्यायची आहे. इथे आपण ही कणिक आपली भिजवून झालेली आहे. आपण जास्त वेळ काहीही तिंबत वगैरे ठेवणार नाही आहोत. थोडंसं तेल घातलं, तेलाचा हात असा यावर फिरवून घेतला आणि परत एकदा छान मळून घेतली आणि आपली ही कणिक भिजवून झालेली आहे. आता यावर ओला कॉटनचा रुमाल मी ठेवलेला आहे आणि आता आपल्याला ही कणिक ओलवत ठेवायची आहे. तर आपली कणिक इथे ओलवते तोपर्यंत आपण आता पुरण बघूया. तर कुकरच्या 6 शिट्ट्या मी घेतलेल्या आहेत. वाफ जिरल्यानंतर झाकण काढलं आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली ही डाळ अगदी मऊसूत शिजलेली आहे. अगदी जास्त गाळ पण करायचा नाही, पण डाळ मऊसूत शिजणं अगदी आवश्यक आहे.
तर यामध्ये आता थोडंसं जर जास्त पाणी असेल तर ते काढायचं आहे आपल्याला. त्यासाठी एका गाळणीवर मी ही डाळ सगळी काढून घेतली, त्यामुळे यातलं अतिरिक्त पाणी निघून जाईल. हे पहा, थोडंसं ह्यामध्ये पाणी होतं, ते सगळं आता काढलेलं आहे. आणि आता आपल्याला ही डाळ एका जाड तळाच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. मी कुकरमध्येच घेतलेली आहे, तुम्ही एखाद्या कढईमध्ये किंवा जाड तळाच्या भांड्यामध्येच घ्यायची आहे, नाहीतर मग हे पुरण लागू शकतं. तर आता इथे पहा, स्मॅशरने मी अशी छान अशी स्मॅश करून घेते. आपण नंतर हे पुरण अजिबात मिक्सरवर वाटणार नाही आहोत किंवा पुरण यंत्रावर सुद्धा वाटणार नाही आहोत. त्यासाठी स्मॅशरने छान अशी स्मॅश करून घ्यायची आहे. त्यासाठी आपली डाळ ना व्यवस्थित शिजणं आवश्यक आहे. आणि पहा, डाळ आपली मस्त अशी शिजलेली आहे आणि छान अशी स्मॅशसुद्धा करून झालेली आहे. तर डाळ पूर्ण स्मॅश झाल्यानंतरच यामध्ये मी 1 कप चिरलेला गूळ घातलेला आहे आणि 1 चमचा थोडीशी साखर घालायची आहे. सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. 1 चमचा साखर अवश्य घाला, त्यामुळे पुरणाला छान अशी चव येते. आणि डाळ स्मॅश करून झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे, आधी घालायचा नाही, नाहीतर मग डाळ व्यवस्थित आपली अशी घोटून होणार नाही. हे पहा, गूळ व्यवस्थित असा वितळलेला आहे. अगदी 10 ते 15 मिनटं झालेली आहेत. आणि थोडासा चमचा मी असा रोवून बघितला, तो पडतोय, म्हणजे आपलं पुरण अजून झालेलं नाही आहे. अजून पुढच्या 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी पुरण आपलं हे सुकलेलं आहे. चमचा परत एकदा रोवून बघितला, छान असा उभा राहिला आहे, म्हणजे व्यवस्थित असं आपलं हे पुरण तयार झालेलं आहे. मी गॅस बंद केला आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त असं अगदी मऊसूत आपलं पुरण झालेलं आहे. वेलची जायफळची पूड घातली आणि छान असं एकजीव करून घेतलं आणि अगदी आपलं व्यवस्थित असं हे पुरण झालेलं आहे. आता आपण कणिक बघूया. रुमाल मी काढून घेतला आहे. थोडासा तेलाचा आणि पाण्याचा हात लावून छान असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित मळून झाल्यानंतर आपलं कणिकसुद्धा झालेली आहे व्यवस्थित. आणि तुम्ही पुरण बघू शकता किती अगदी मऊसूत लोण्यासारखं झालेलं आहे. आपण जरासुद्धा ह्याला पुरण यंत्रातून किंवा पुरणाच्या जाळीतून गाळून घेतलेलं नाही आहे. पुरणपोळी करायला घेऊयात. तर अगदी लिंबा एवढा मी गोळा घेतलेला आहे, हे पहा, आणि त्याच्यात दुप्पट मी पुरणाचा गोळा घेतलेला आहे. आता काय करायचं, आपल्याला ह्या तांदळाच्या पिठीमध्ये हा गोळा असा घोळवून घ्यायचा आहे आणि त्याची अशी पारी करून घ्यायची आहे. आणि त्यामध्ये आपल्याला हे पुरण हे पहा असं अंगठ्याच्या साहाय्याने आतमध्ये असं दाबायचं आहे आणि आपली कणिक असते ती अशी वरच्या साईडला घ्यायची आहे. असं छान पुरण अगदी काटोकाट भरायचं आणि सगळ्या बाजू अशा बंद करून घ्यायच्या. हे पहा, मस्त असा आपला उंडा असा हा तयार झालेला आहे. आता इथे मी तांदळाची पिठी वापरलेली आहे लाटण्याकरता. तांदळाच्या पिठीने काय होतं, पुरणपोळी छान अशी सरसरीत लाटता येते.
हाताने थोडंसं पोळपाटावर असं थापून घ्यायचं म्हणजे पुरण अगदी सगळीकडे पसरतं. आणि हे पहा, तांदळाच्या पिठीने किती मस्त अशी अगदी हलक्या हाताने कडेकडेने लाटणं फिरवत आपल्याला पोळी ही लाटून घ्यायची आहे. किती व्यवस्थित अशी ही आपली पोळी अगदी सरसर फिरते. काटोकाट अगदी मस्त असं हे पुरण सगळीकडे पसरलेलं आहे. आता आपण भाजून घेऊयात. तर इथे मी तवा तापत ठेवलेला आहे आणि त्यावर ही पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर लगेचच पोळी उलटायची नाही, थोडेसे हलके बुडबुडे आले की आपल्याला ही पोळी अशी बाजू परतून घ्यायची आहे. मस्त अशी पोळी आपली फुगते. सुरुवातीला मी तेलच लावते, कारण पोळी ही खाली काढल्यानंतर त्यावर तूप लावायचं म्हणजे पोळीला स्वाद छान येतो. तर हे पहा, पोळी अशी सतत उलटायची नाही, दोन्ही बाजूने छान अशी खरपूस आपली ही पोळी भाजून घ्यायची. किती मस्त पहा, सुरेख असा रंग आलेला आहे आणि पोळीसुद्धा आपली छान अशी झालेली आहे. अशाच मी ह्या राहिलेल्यासुद्धा पोळ्या करून घेतल्या. पहा, मस्त अशी पोळी किती टम्म अशी फुगलेली आहे आणि खरोखर पोळी अगदी मस्त गुबगुबीत आणि मऊसूत झालेली आहे. ही पहा, छान अशी ही आपली दुसरी पोळीसुद्धा तयार झालेली आहे. आणि अशाच ह्या मी ह्या सगळ्या पुरणपोळ्या करून घेतलेल्या आहेत आणि इथे दुधाबरोबर सर्व केलेल्या आहेत. आहे की नाही अगदी झटपट होणारी पुरणपोळी. जराही आपण पुरण यंत्रावर किंवा पुरणाच्या गाळणीवर जरा पण गाळून घेतलेलं नाही, काहीच त्रास ह्याचा झालेला नाही. अगदी अर्ध्या ते पाऊण तासात ह्या पोळ्या होतात आणि अगदी मऊसूत लोण्यासारख्या तोंडात टाकताच विरघळणाऱ्या ह्या पोळ्या झालेल्या आहेत. तर कशी वाटली ही आजची रेसिपी तुम्हाला? आवडली असेल तर नक्की अशा प्रकारे करा आणि पुन्हा भेटूया. धन्यवाद.